अतिशय चांगलं असं उत्तर महिला बालविकास मंत्र्यांनी दिले तथापि कुपोषणाचा प्रश्न हा राज्यातला गंभीर प्रश्न आहे ज्याचा उल्लेख प्रदर्शित केला गेला मला या ठिकाणी सभागृहाला सांगायचं आहे की आदिवासी महिला आणि इतर महिला यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये फारसा फरक नाही त्यामुळे त्यांना दिला जाणारा सर्व आहार ताज हा फक्त आदिवासी महिलांना न देता सभापती महोदय राज्यातल्या सरसकट नात्यांना देता येईल का हा माझा एक प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे की आता जे टी एच आर टीएचआर दि, दिलं जाते ते होम राशन त्याच्यामध्ये मुगडाळीची आणि तुडाळीची प्रीमिय खिचडी दिली जाते हो तेच विचारते पहिला प्रश्न विचारला दुसरा प्रश्न ही जी प्रीमिक्स खिचडी आहे त्याला खूप दिवस आधी तेल मीठ हळद लावून ते पॅकेट्स घरोघरी पोचवले जातात उघडल्यानंतर त्याला तेलकट आणि कुबट वास येतो खाल्ले जात नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे हो पूर्वीप्रमाणे जो शिधा होता ज्याच्यामध्ये डाळी होत्या ज्याच्यामध्ये कडधान्य होतं अशा पद्धतीचा आहार देता येईल का हा दुसरा प्रश्न आहे आणि मगाशी त्र्याण्णवच्या च्या सूचने अंतर्गत जे प्रश्न एफ आर एसच्या च्या संदर्भामध्ये उपस्थित केले ते अतिशय मंत्री महोदयांनी याच्याबद्दलच्या सगळ्या आपल्याला सिस्टीम परंतु झिरो किंवा मोबाईल आणि आधार कार्ड यांचं अपडेट करणं असेल वजन काटे नादुरुस्त असणं असे बरेच प्रश्न आहेत तर या विषयावरती आपल्याला एखादी बैठक लावता येईल का हा तिसरा प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे तिसऱ्या प्रश्नावर होय त्या संदर्भातली बैठक आयोजित करण्यात येईल पहिला प्रश्न जो त्या ठिकाणी सामान्य सदस्य महोदय चित्राताईंनी या ठिकाणी नमूद केला त्यानुसार जे आदिवासी प्रकल्पांतर्गत भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना अंतर्गत आदिवासी महिलांना आणि स्कंदा मातांना एक दिवसातून एकदा पौष्टिक आहार दिला जातो त्याची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आदिवासी विभाग असेल इतर जे त्याच्याशी संबंधित विभाग असतील आणि महिला व बालविकास विभाग या संदर्भातला एक समन्वय साधून त्याचा एक प्रस्ताव आम्ही निश्चितपणाने शासन स्तरावर त्या ठिकाणी तो प्रस्तावित करू आणि सकारात्मकरीत्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील अशी माझी त्या संदर्भातली खात्री आहे मी सुरुवातीलाच एक बाब नमूद केली की एकात्मिक बाल विकास योजना जी आहे सेवा जी आहे ती केंद्र शासनाची त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे नियम आणि निकष हे केंद्र शासनाने आम्हाला आखून दिलेले आहे आणि त्यांच्या निकषानुसार ड्राय रॅशन हे त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे जे इतर योजनांमध्ये दिलं जातं हे याच्यामध्ये अलाऊड नाही नाहीये त्यांच्या निकषाप्रमाणे आणि त्यांच्या नियमांप्रमाणे जे काही त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्यानुसार आपण हे लाभार्थ्यांना उपलब्ध करून घेत असतो आणि या व्यतिरिक्त ग्रोथ मॉनिटरिंग युनिट जे आहेत आधी काही जुने वजन कथे असायचे म्हणजे पूर्वीच्या कालावधीमध्ये एक वजन कथा असायचा ज्याच्यावर अंगणवाडी सेविका उभी राहायची तिचं वजन ती मोजायची त्याच्यानंतर बाळाला हातात घ्यायच्या वर्षापूर्वीची गोष्ट आहे त्याच्यानंतर बाळांचे वजन काटे आले आता आम्ही अपग्रेड करून ग्रोथ मॉनिटरिंग घेतलेलं आहे म्हणजे फक्त वजन नाही तर त्याचा जो सर्वांगीण म्हणजे ऑर्गनशिटी ग्रोथ आहे ती तीसुद्धा निमित्ताने किंवा अवयवांची जी ग्रोथ आहे ती तीसुद्धा निमित्ताने आपल्याला त्याच्यामध्ये घेण्याची सुविधा आहे आणि ते त्यांच्या मोबाईलसोबत आपण लिंक करत असतो ह्याची व्याप्ती अधिकपणे वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे ही आम्ही साधारणपणे गेल्या वर्षीपासून ती सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये बहुतांश सगळ्याच अंगणवाड्यांमध्ये ती उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण हे काम करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्याचं पहिलं ग्रोथ मॉनिटरिंग युनिट आपण काही अंगणवाड्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत त्याचा साधारणपणे सक्सेस रेशो आपण घेऊन जेवढ्या अंगणवाड्या राज्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे ग्रोथ मॉनिटरिंग डिवाईस याच्यामध्ये त्यांचे वजन आणि हाईट आणि इतर त्यांचं जे मूल्यांकन आहे ते सुद्धा रेकॉर्डेड राहील म्हणजे त्याच्यासाठी रजिस्टर मेंटेन करावी लागणार नाही त्यांच्या स्मार्टफोनमध्येच ते रेकॉर्डेड राहील आणि एक डेटा त्यानिमित्ताने त्या बाळाचा सुद्धा विभागाकडे तयार होईल या पद्धतीने आपण ती उपाययोजना करत आहोत